सर्व अंगणवाडी ताईंना नमस्कार. आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो मी. आपण बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम यावरील प्रश्नमंजुषा सोडवत आहोत. आतापर्यंत आपण घटक संच पाचमधील घटक एक पर्यंत आपण प्रश्नमंजुषा सोडवलेली आहे. आज आपण घटक संच पाचमधील दोन खेळ आधारित अध्ययन अध्यापन पद्धती यावरील प्रश्नमंजुषा सोडवणार आहोत. त्यापूर्वी आपण जर आपल्या या Rice Together चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करून घ्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब कराच करा, परंतु लाईकसुद्धा करा आणि इतरांसोबत शेअरसुद्धा करा. चला प्रश्नमंजुषेवर आपण क्लिक करूया. आपल्यासमोर अटेम्प्ट क्विज नाव असे ऑप्शन आलेले आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. चला तर आपण त्यावर क्लिक करूया. बघा, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये किती प्रश्न आहेत आपण बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. बघा, आठ प्रश्न या प्रश्नमंजुषेमध्ये आलेले आहेत. यापूर्वी घटक संच तीन मधील घटक तीन मध्ये आठ प्रश्न आलेले होते. त्यानंतर आता डायरेक्ट घटक क्रमांक पाच मधील दुसरा घटक जो आहे त्यामध्ये हे आठ प्रश्न आलेले आहेत. सर्वात जास्त प्रश्न याच घटकावर आलेले आहेत. चला तर मग प्रश्न क्रमांक पहिला पाहू आपण. टिंब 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 खेळात मुले खेळत असताना शिक्षकांनी मुलांचे निरीक्षण करायचे असते. मुलांना गरज असेल तेव्हा मदत करावी. कोणत्या खेळामध्ये असते तर बघा बरं ऑप्शन मार्गदर्शित, संरचित, मुक्त की वरीलपैकी सर्व. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन मुक्त. यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक दोन. विकासाच्या सर्व क्षेत्रांशी संबंधित कौशल्ये वाढवण्यासाठी टिंबटिंब खेळ हे सर्वात प्रभावी मानले जातात. विकासाच्या सर्व क्षेत्रांशी संबंधित कौशल्ये वाढवण्यासाठी टिंबटिंब खेळ हे प्रभावी मानले जातात. ऑप्शन बघा, मार्गदर्शित, दोन संरचित, तीन मुक्त की चार वरीलपैकी सर्व. बघा, प्रश्न क्रमांक दोनचे योग्य उत्तर आहे मार्गदर्शित. चला मार्गदर्शित या ऑप्शन करणार आहोत. ऑप्शन क्रमांक एक वर क्लिक करावे.
प्रश्न क्रमांक तीन बघा. प्रश्न प्रश्न क्रमांक तीन काय म्हणतो? टिंब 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 खेळात शिक्षक अप्रत्यक्ष भूमिकेत असतात. कोणत्या खेळात असतील बरं? बघा ऑप्शन बघा, मुक्त, मार्गदर्शित, संरचित की वरीलपैकी सर्व. कोणत्या खेळामध्ये शिक्षक अप्रत्यक्ष भूमिका निभावत असेल? तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, मुक्त. मुक्तला क्लिक करायचं आहे आपल्याला. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार वर जाण्यापूर्वी आपण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक पण करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट्ससुद्धा करा. चला प्रश्न क्रमांक चार बघूया. मार्गदर्शित खेळ मुलांना व शिक्षकांना टिंबटिंब संधी उपलब्ध करून देतात. मार्गदर्शित खेळ मुलांना व शिक्षकांना टिंबटिंब संधी उपलब्ध करून देतात. ऑप्शन क्रमांक एक आहे सहकार्याने शिकण्याची, ऑप्शन क्रमांक दोन आहे चर्चा करण्याची, ऑप्शन क्रमांक तीन आहे प्रश्न विचारण्याची आणि ऑप्शन क्रमांक चार आहे वरीलपैकी सर्व. तर मार्गदर्शित खेळ मुलांना व शिक्षकांना वरील सर्व हे ऑप्शन बरोबर आहे. वरील सर्व म्हणजे सहकार्य असेल, चर्चा असेल किंवा प्रश्न विचारण्याची संधी असेल, या तिन्ही संधी उपलब्ध करून देत असतात मार्गदर्शित खेळ. म्हणून याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. त्यावर क्लिक करायचे आपल्याला. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पाच, संरचित खेळ हे विशिष्ट नियम व मार्गदर्शक सूचना असलेले टिंबटिंब कृती असतात. शिक्षक दिग्दर्शित, विद्यार्थी दिग्दर्शित, सामूहिक यापैकी कोणतेही नाही. असे चार ऑप्शन आपल्याला दिलेले आहेत. तर संरचित खेळ काय असणार आहेत बघा बरं. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, शिक्षक दिग्दर्शित. ऑप्शन क्रमांक एक वर क्लिक करूया आपण. त्यानंतर प्रश्नाकडे वळूया आपण. खेळातून अध्ययन म्हणजे काय? खेळातून अध्ययन म्हणजे काय? ऑप्शन क्रमांक एक आहे खेळातून उपक्रम समजवणे, दोन आहे प्रत्यक्ष वस्तू हाताळायला देणे, तीन आहे अनुभवातून समज निर्माण करायला देणे आणि चौथा आहे वरीलपैकी सर्व. तर खेळातून अध्ययन म्हणजे सगळे वरील सर्व जे तिन्ही ऑप्शन वर दाखवण्यात आलेले आहेत ते तिन्ही अनुभव खेळातून दिले जातात. म्हणून ऑप्शन क्रमांक चार वर क्लिक करूया आपण. ते योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार. नंतर आहे प्रश्न क्रमांक सातवा, खेळामध्ये शिक्षकांनी मर्यादा निश्चित केलेल्या असतात. टिंबटिंब खेळामध्ये शिक्षकांनी मर्यादा निश्चित केलेल्या असतात. ऑप्शन क्रमांक एक आहे मार्गदर्शित, ऑप्शन क्रमांक दोन आहे विद्यार्थी दिग्दर्शित, ऑप्शन क्रमांक तीन आहे संरचित किंवा ऑप्शन क्रमांक चार आहे यापैकी कोणतेही नाही. तर योग्य उत्तर आहे संरचित, ऑप्शन क्रमांक तीन. संरचित खेळामध्ये शिक्षकांनी मर्यादा निश्चित केलेल्या असतात. चला तर आपण ऑप्शन क्रमांक तीनला क्लिक करूया. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे आपला या घटक संचावरील. मार्गदर्शित खेळात मुलं जरी खेळत असली तरी मुलांच्या सहवासातील प्रौढ व्यक्ती टिंबटिंब काम करतात.
कशाचे काम करत असतील तर तर ऑप्शन बघा, बघ्याचे सॉरी बघण्याचे, दोन स्वतःचे, तीन सुलभकाचे की चार यापैकी कोणतेही नाही. प्रश्न क्रमांक आठवा बघा आपला काय आहे. मार्गदर्शित खेळात मुलं जरी खेळत असली तरी मुलांच्या सहवासातील प्रौढ व्यक्ती टिंबटिंब काम करतात. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन सुलभकाचे. चला तर मग आपण ऑप्शन क्रमांक तीनला क्लिक करूया. आता आपले आठही प्रश्न सोडवून झालेले आहेत. आता आपण सबमिट या बटनावर क्लिक करणार आहोत. आठही उत्तर सेव्ह केले गेलेले आहेत. आता सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करणार. त्यानंतर पुन्हा सबमिट या बटनावर क्लिक करणार. बघा बघा आपले आठही प्रश्न बरोबर, जे मी उत्तर आपल्याला सांगितलेले आहे ते आठही प्रश्न योग्यरित्या बरोबर आलेले आहेत. आपण बघून घेऊ शकतात. प्रश्न क्रमांक एक असेल, प्रश्न क्रमांक दोन असेल, प्रश्न क्रमांक तीन असेल, प्रश्न क्रमांक चार असेल, प्रश्न क्रमांक पाच, सहा, सात आणि आठ. आठही प्रश्नाचे योग्य उत्तरे आपण दिलेली आहेत. हेच पर्याय आपण आपल्या ॲपमध्ये जाऊन सोडवायचे आहेत. इतर कोणतेही पर्याय आपण निवडायचे नाहीत. व्हिडिओ बघूनच आपण आपल्या प्रश्नाची उत्तरे द्यावीत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. काही प्रश्न असल्यास कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.